सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यातून, कारण पुण्यात चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित होतोय. पुण्यातील चंदननगर भागातील धक्कादायक ही घटना समोर येते. पती पत्नीच्या भांडणातून 3.5 वर्षाच्या मुलाची हत्या करण्यात आली आहे. वडिलांकडून 3.5 वर्षाच्या मुलाची हत्या करण्यात आली आहे. मुलगा हरवल्याचा बनाव रचला गेला. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर नराधम बापानं कबुली दिली आहे. पुण्यातील चंदननगर परिसरात राहणाऱ्या एका कुटुंबातील पती पत्नीच्या भांडणामधून वडिलांनी आपल्याच 3.5 वर्षाच्या मुलाचा खून केलाय आणि मुलगा हरवल्याचा बनाव रचला. चंदननगर पोलिसांना संशय आल्याने पोलिसांनी वडिलाला ताब्यात घेतलं आणि त्यानंतर त्यानं केलेल्या कृत्याची कबुली दिली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यात वारंवार अशा घटना घडताना दिसत आहेत, त्याचबरोबर पुण्यातील चंदननगर भागातील ही धक्कादायक घटना, पती पत्नीच्या भांडणातून 3.5 वर्षाच्या मुलाची हत्या करण्यात आली आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर पुण्यामध्ये सातत्याने असे प्रकार घडताना पाहायला मिळत आहेत. हा प्रकार अतिशय धक्कादायक आहे. जन्मदात्या वडिलांनी जे आहे ते अशा प्रकारचं कृत्य केल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये खळबळ जी आहे ती मांडलेली पाहायला मिळते. खरं तर हिम्मत टेकडी असं या नराधम वडिलांचं नाव आहे. 3.5 वर्षाचा त्यांचा स्वतःचा मुलगा जो आहे तर त्याचा खून या वडिलांनी केलेला आहे. पती पत्नीची भांडणं अनेक कारणांवरून मागील काही वर्षांपासून होत होती, परंतु हे जे मूळ प्रकरण घडलं ते ज्या अधिक आपण माहिती घेतली त्यावेळेस समजलं की हा हिम्मत टेकडी त्याच्या पत्नीवरती चारित्र्याचा संशय घ्यायचा आणि मुलाच्या जन्माबाबत देखील अनेक प्रश्न जे त्यांनी विचारलेले होते आणि या रागातून जो आहे तो या 3.5 वर्षाच्या मुलाचा त्यांनी खून केला.
जी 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 रोहन, या नराधम बापावर कशा प्रकारे कारवाई करण्यात येते पोलिसांकडून?
चंदननगर पोलिसांनी खुनाचा गुन्हा जो आहे तो दाखल केलेला आहे. खुनाचा गुन्हा दाखल केल्यानंतर त्याला काही काळानंतर ताब्यामध्ये घेतलं, अटक दाखवलेली आहे. कोर्टामध्ये आज त्याला हजर करतील. पुढील कारवाई जी आहे ती चंदननगर पोलीस स्टेशन मधले काय सगळेजण करतायत, परंतु लगेच याला ताब्यात घेतला आणि लगेचच याला अटक केली आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण जे आहे ते समोर आलेलं पाहायला मिळतं.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.